तो स्वागत है आप सबका आपके भाई के न्यू vlog में। और बारिश इतने जोरों से गिर रही है और हम लोग जा रहे हैं मुंबई। आ, हम लोग जा रहे हैं क्योंकि हम लोग दर्शन लेने को जा रहे हैं आ, सभी देवियों देवी माता का। तो मिलते हैं जल्द ही।
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो हो.
दोस्तों स्वागत है आप सबका आपके भाई के न्यू vlog में। और बारिश इतने जोरों से गिर रही है और भीग के भीग के हम लोग बैठ चुके हैं गाड़ी में। श्रेयस आ चुका है अभी, मानस, गंधक और अक्षय तीनों को पिकअप करना है और हम लोग जा रहे हैं मुंबई। आ, हम लोग जा रहे हैं क्योंकि हम लोग दर्शन लेने को जा रहे हैं आ, सभी देवियों देवी माता का। तो जाते हैं आगे। ये बारिश लगता है दर्शन होने नहीं देगी, पर हम लोग भी जिद्दी है, चाहे बिग बिग भीगना पड़े या अभी कुछ भी करना पड़े, जाएंगे तो जरूर। अभी ऑलमोस्ट टेन फोर्टी फाइव हो चुके हैं। अभी हम लोग को पहले सी एन जी भरना है, पहले इन लोग को लेते हैं, बाद में सी एन जी भरते हैं। मिलते हैं जल्द ही। तो मानस भाई भी आ चुके हैं और बारिश बहुत नेक्स्ट लेवल चालू है।
बेकार बारिश है भाई,
<laughs> पर कुछ भी हो जाए हम लोग जाके ही रहेंगे। बारिश कितनी भी गिर जाए अभी हम लोग जाके ही मानेंगे, तो भी जाएंगे।
सुनामी आई तो भी जाएंगे, पर जाएंगे।
जाना जरूरी है, मतलब जरूरी मतलब मतलब घूमना भी जरूरी है।
मुंबई में फंस गए तो भी चलेगा, मेरे घर में जाएंगे दूसरे,
चलेगा, हाँ फंस गए तो भी चलेगा, पर जाएंगे तो जरूर। अभी हाँ हाँ तो इसका घर है बड़ा है में तो
मेरे घर में रुक जाएगा, उसमें क्या है।
हाँ
वहां जा सकते हैं। अभी हम लोग गंदेश को लेते हैं, फिर बाद में आशय, फिर बाद फिर बा, बाद में मिलते हैं। तो दोस्तों गंदेश भाई आ चुके हैं और गंदेश भाई ने जो सेंट मारा है ना, माशाल्लाह माशाल्लाह क्या सेंट मारा है, मतलब उसकी खुशबू सुन के, नहीं नहीं <laughs> उसकी खुशबू खुशबू सुन के
शी. बदबू बदबू बोलू शकतो, खुशबू खुशबू
पैंट पूरी भीग चुकी है, जैसे कि आप देख सकते हो। बारिश फुल ऑन गिर रही है, मतलब आधा घंटा हो गया है सेम स्पीड से गिर रही है, रुकने का नाम नहीं ले रही है। पर हम भी नहीं रुकेंगे। आशय गुरु के बिल्डिंग के यहाँ पे आ चुके हैं। कब तक आएगा?
पर फिलहाल रुके ही है,
हाँ फिलहाल रुके ही है, कब तक आएगा पता नहीं। बोला तो है वो कि तैयारी हो चुकी है उसकी, पर एक अंदर की बात होता तो वो बोलता है तैयारी हो चुकी है, पर उसको तैयार होने के लिए आधा घंटा लगता है वो.
नो आइडिया। पाँच मिनट उसका बीस मिनट रहता है.
हाँ, ऐसा बात है. देखते, अगर आया तो अच्छा काम हो जाएगा, अगर नहीं आया तो फिर वही नेहमीच का. देखते देखते.
रुको फिर.
<laughs> ऐसे क्या हो गया दोस्तों, मिस कर दिया आपने.
आशय आशय भिजला तडफडला आशय.
दोस्तों, बारिश बारिश गिर रही है और दरवाजा ही खुल नहीं रहा था.
अरे कोण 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 वाला भिजला.
आज आशा आधा भीग गया.
आता तो करणार दया तोडतो दरवाजा.
हाँ, आशय ऑन टाइम, मतलब आज टाइम पे आ गया आशय.
हा
अरे लक है यार आज.
लग नहीं बारिश की वजह से. अगर अगर इसका शर्ट भीग भीग गया नहीं रहता तो कब का हम लोग आ जाते और फिर आशय के लिए रुकना पड़ता ऐसे.
हा
तो फिर ठीक है, अभी हम लोग निकल चुके हैं. अभी हम लोग को पहले तो जाना है सीएनजी भरने. देखते हैं कितना लाइन है कितना नहीं. ऑलवेज सीएनजी भरने के लिए बहुत लाइन रहता है, पर अभी रात का टाइम है तो नहीं रहना चाहिए.
आशय ए आपला आशयचा रिव्ह्यू घ्यायचा राहील.
तो दोस्तों, वन साइड सीएनजी भर के हो चुका है और वो कम बैठा सीएनजी, थोड़ा प्रेशर कम था. अभी अब अभी शायद मुंबई में जाके देखेंगे, वहां पे अगर मिला सीएनजी तो अच्छी बात है. अभी तो निकल चुके हैं, बारिश भी थोड़ा सा कम हो चुकी है. देखते हैं अभी डायरेक्ट हाईवे हाईवे में लगते हैं. और पहला स्पॉट किधर है? वडाला में ना, पहला स्पॉट वडा वडा वडाला में है, तो जाते हैं और मिलते हैं. तब तक आप टाइम लेते हैं. तर मित्रांनो, पहिल्या स्पॉटवर आम्ही आलेलो आहे आणि इथे प्रतीक्षा नगरला आलोय. इकडे अष्टविनायक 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 नवरात्री उत्सव मंडळ इथे इकडे आलेलो आहे आणि इकडची देवी पण चांगली अशी मी ऐकलेलं आहे.
चप्पल इथेच काढून जायची का?
तर बघूया कशी मूर्ती आहे कसं नाही ते दर्शन घेऊया, चला.
हो, चप्पल तिकडे काढून.
तो दोस्तों ये देखो, ऐसा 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 कुछ है गेट है मस्त है कि अष्टविनायक नवरात्र उत्सव मंडल और मस्त है कि डेकोरेशन मतलब अच्छा खासा किया है, लाइटी बीटी. बारिश तो बहुत गिर चुकी है, हम लोग छाते में हैं. और इधर वो देखो देवी खतरनाक है इधर.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
तो दोस्तों अभी एक एका ठिकाणी दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आणि आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय, मुंबईची माऊली, बरोबर ना रे श्रेयस? मुंबईची माऊली ना, मुंबईची माऊलीसाठी मुंबईची माऊली माऊलीकडे दर्शन घ्यायला चाललोय. आणि एक मेंबर आमच्याकडे परत एकदा जॉईन होतोय, त्याचं नाव आहे आर्यन the Rishikesh the Mohite. सानपाड्यावरून त्याला आम्ही डायरेक्ट इथे बोलवलंय दर्शन घेण्यासाठी. तो म्हणजे आम्हाला जॉईन करेल आणि आम्ही सोबत एकत्र दर्शन घेऊ. तर आम्ही इथे दर्शन घेतो, वडाळा जातो, वडाळा जाऊन त्यासाठी वेट करू. पाऊस एकदम जोरात चालू आहे, पाऊस अजिबात थांबत नाहीये, पण इकडे मस्त दर्शन झालं. तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय केला असेल. आता आम्ही जातो मुंबईच्या माऊलीच्या इकडे. चला मित्रांनो, मुंबईच्या माऊलीच्या इकडे आलेलो आहे आणि असं काय डेकोरेशन केलेलं आहे. इकडेच चप्पल काढायला लागणार आहे आम्हाला. आणि हे असं तसं काय आलं, ब्लॉगिंग चालू आहे, डरने का नाही भाई.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
ते आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. म्हणजे आम्ही दोन ठिकाणी आता प्रतीक्षा नगरला होतो, तिकडे दोन ठिकाणी दर्शन केलेलं आहे.
अर्ध दोस्तो आमचं
आणि आता आम्ही चाललोय वडाळ्याला, मुंबईची जगत
ही विचार ना माचीस
आपण
जननी.
ती मी माचीस घेऊन जातो.
वडाळ्यालाच आहे आता.
मम्मी पण बोलली लाईटर
आता हा वडाळाच आहे.
हा वडाळ्याला, सॉरी, मुंबईची जगत जननीकडे जाणार आहे आम्ही आता दर्शन घ्यायला, बरोबर ना?
काय चुकीचा वापर करू नको. मम्मी चुकीचा वापर म्हणजे काय? तिथे वीस फक्त काहीतरी करताना तुम्ही दाखव.
ए स्वतः कन्फ्युज आहे, स्वतःच्या एरियात पहिले हा राहायचा वडाळ्याला, तिकडच्या एरियातले, आणि स्वतः कन्फ्युज करत होता.
हे वडापाव मिळेल का आता कुठे?
आता बघूया, असं मला इच्छा म्हणजे असं पाऊस एवढा जोरात पडतो तर चहा पियाची तलब लागली.
भूक लागली रे.
चहा पी आम्ही चाय चाय आपल्या वड्यात पिल्ला.
चहा, कांदा भजी काहीतरी असं पोट भरलं असं पाहिजे ना काहीतरी.
ना चहा पियाची तलब लागली तर चहा बघूया कुठे भेटते का.
पाऊस पडतोय आतमध्ये, थंडीने गारटलो, उद्या सर्दी होऊ दे बास.
आणि चला, एवढे भारी भारी देवीचे दर्शन झाले, मूर्ती एवढी खूप एकदम सुंदर आहे.
नाही पण घेऊ पुढे दिसलं तर मी तर घेईल. वन बाय टू खाऊ काय रे? फालुदा पहिले वडापाव वगैरे खाऊ काहीतरी.
फोटोज पण मस्त आले. फोटोज बघायचे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघा.
वडापाव
मी
वडापाव आता भेटणं मुश्किल आहे.
चालू चहा ते तसा रिलेटेड सकाळी
वडापाव नाही,
चहा भेटेल, चाय
साडेचार ला
चाय, हा चहा
भेटेल.
भेटेल आपल्याला.
पिऊया. चला let's go. तर मित्रांनो आता आम्ही आलोय मुंबईची जगतजननीच्या इकडे आणि इथे दर्शन घेतो. आणि इकडून समोर जो रोड गेलाय तिकडे सगळ्याच राहायचा पहिले. आणि इकडे हा मंडप. आर्यन एवढा लवकर नाही ना, आर्यन वॅगनर नाही, I twenty, I ten बा अशी अशी I twenty बा ही गाडी आहे ना व्हाईट कलर, ती गाडी घेऊन येणार आहे. तर आता आम्ही हा आता आम्ही इथून दर्शन घेतो.
फुटेज मध्ये नका घेऊ सर.
हा आता आम्ही आता दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो. चला चला.
एन्जॉय करा.
तो आर्यन भाई आ चुके हैं और आर्यन भाई ने मेरी लायकी गवा दी है.
का रे का?
लायकी घालून लायकी. मी बोललो हा भाई I twenty घेऊन येणार मस्त की सुम मध्ये दोन्ही गाडी घेऊन लावू असं बाजूबाजूला आणि फोटो काढू मरीन ड्राईव्हला.
अरे गरीब माणूस, गर तुम्हाला बोललास
अख्खा प्लॅन दोस्तो ह्याच्यामुळे आपला प्लॅन कॅन्सल झालाय तो मरीन ड्राईव्हचा. कॅन्सल म्हणजे जाणार आहे पण फोटो काढायचा प्लॅन कॅन्सल झाला.
ठीक आहे ना, गरीबाची मस्ती करता तुम्ही आता.
ए लाव ना गाडी, लाव ना गाडी, लाव, टाइमपास करू आपल्याला लय फिरायचं.
गरीबाची नाही.
पकडला कॅमेरा तेव्हा काय झालं तिथे?
नको रे.
अरे मग तू गाडी लाव ना मध्ये.
अरे चल लावतो ना, थांब ना.
मित्रांनो, आपण निघालेलो आहे इकडनं वडा श्रेयसचं इकडे घर आहे, ते इथे घर त्याचंच आहे ना.
मुंबईची जगत. हा
हा, मुंबईची जगत जननी करून इथे एक देवी आहे आपली, नवरात्रीत ना इथे बसते ती.
तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये.
लास्ट इयर पण आम्ही आलेलो इकडे, हे फर्स्ट तेच होतं ना आपलं तेव्हा.
हा,
लास्ट इयर आमचं हे फर्स्ट इथेच होतं तेव्हा आलेलो, स्कूटीने आलेलो, भूषण दादा सगळे सगळे होते तेव्हा. आता नाही येत, टिच्चू दिला त्यांनी आम्हाला. तर हा अरे हा
बाकीचे कुठे गेले ते पण सांग. ते तुम्ही विचार करत असाल बाकीचे जण गेले कुठे.
हा बाकीचे जण गेली कुठे? आता इथे तिघच दिसतात तुम्हाला. हा आपला आर्यन भाई जोडलेला आहे, रोहित ड्रायव्हर ड्रायव्हिंग सीटवर बसलेला आहे आणि मी हा आणि मी
रोहित the driver.
रोहित the blogger, Rohit the driver
नाही रोहित Rohit the blogger वर ना रोहित the driving वर झालेला आहे ते. आम्ही ऍक्च्युली आली याची गाडी घेऊन आलाय हा आपला भाई, आपला आर्यन भाई गाडी घेऊन आलेले आहेत. आणि ती समोर जी वॅगनर जाताना दिसते आपल्याला ती आपलीच आहे.
लायकी घालवली.
जाऊ दे रे, तरी मस्ती करता.
I twenty बोलून I twenty बोलून वॅगनर घेऊन आलेले आहेत भाई.
अरे मला तुम्ही नाही बोललात, मला काय माहिती होतं?
ए हे कधी झालं रे?
हा काय बोललेला?
ए बोललेलो रे, गाडी घेऊन ये मोठी.
हा मोठी नाही हा शब्द नव्हता, गाडी घेऊन ये बोलला.
ते मोठी असं रेंजमुळे नसेल ऐकायला गेलं कोय.
आता तुझ्याकडे I twenty म्हटल्यावर आम्ही बिंदास असणार ना की बाबा I twenty घेऊन येणार.
हा प्रश्नच नाही.
आता ही गाडी घेऊन येशील नको आता असं नाही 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 असंच नाही, असं असं नाही.
जायचंय काय? गाडी आणायची, बदली करायची? नाही चला चला, नाही रे चला, नाही रे चला दादा, नाही चला
शेवटी ती पण गाडी आहे ना.
जाऊ दे.
आता पुढे कुठे, आता पुढे कुठे?
रोहित रोहित बोलला म्हणून मी गाडी चेंज करत नाही.
हा आता आता वळली असते आपण.
आता आता जायचं रोहित, जायचंय का?
नको नको.
बोल लेफ्ट घे. थांब.
पण मी काय म्हणतो, आता आपण कुठे चाललोय?
माटुंगा,
माटुंगा. माटुंग्याला एक देवी माटुंग,
तो बोलला
माटुंगा ना ऑफकोर्स देवी ते तिकडे जातात सगळ्यात जास्त.
हा दगडी चला जायचं ना.
ठीक आहे, माटुंगा बोलतोय, पण आपण जर कुठे थांबलो तर तुम्हाला दिसेल. तोपर्यंत Let's meet ahead.
चहा प्यायची होती रे.
हा ना, मग नाही मेला उत्तर बोलतो नाही उतरतोय.
आम्ही आम्ही बोललेलो की आम्ही डायरेक्ट माटुंगेला भेटतोय, पण आमचं असं नाही झालंय, प्लॅन कॅन्सल झालाय आणि आम्ही इथे चहा प्यायला उतरलेलो आहे. रोहित शेठ उतरतायत, बाकीचे इथे आलेले आहेत. हे बघा, हे दोघं इथे आहेत, हे दोघं इथे आहेत, मी इकडे आणि रोहित शेठ पण आलेले आहेत. Rohit Sheth, continue your vlogs. Yes everyone चाय.
तो दोस्तो हम लोग मतलब मला आम्ही जस्ट बोललो की चहा प्यायची तलब लागली, तेवढ्यात चहावाले दिसले आणि श्रेयसने गाडी थांबवली.
आणि हा स्पॉट पण आमचा लास्ट इयरचा स्पॉट आहे.
गाणं पटकन
अरे तुम्ही यांच्याकडे छत्र्या याच्यातच आहे.
याच्यातच आहे गाड्या. आणि बघा आपल्या दोन गाड्या मस्त पैकी.
हा तर मित्रांनो आम्ही आता चहा पितो गरमागरम मस्तपैकी, एकदम भारी चहा आहे, मस्त चहा आहे. कुठे आहे ते मला माहित नाही, लोकेशन मी सांगू शकत नाही.
Bus stop, bus stop.
कुठला बस स्टॉप?
नाव लिहिलं असेल ना पाठीवर.
श्रेयसला विचार ना.
पाटील.
अँटॉप बस स्टॉप.
हा वडाळे ब्रिजला आहे आपण, तिकडे मस्तपैकी चहा भेटते आणि तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता. रोज ते असतात, मे बी मागच्या टायमिंगला पण होते, या टायमिंगला पण आहेत.
अरे बंद कर ना ब्लॉग.
मस्तपैकी मस्तपैकी गरमागरम चहा आम्ही पितोय. भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो आता आम्ही lalbaugला पोहोचलोय, lalbaugची माता गणेश गल्लीमध्ये.
हा
हे बघा, आणि आम्ही इथं दर्शन घेतो, दर्शन घेतो मस्तपैकी. आता मानसनी गाडी चालवली मस्तपैकी एकदम.
मजा आली भाई, फर्स्ट टाइम चालवली मी मुंबईत गाडी.
हा आता आम्ही दर्शन घेतो आणि मग भेटतो.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
तर मित्रांनो आता आम्ही lalbaugची मातेचे दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय चिंचपोकळीला, चिंचपोकळीची माताचे दर्शन घ्यायला.
अरे navratri मध्ये तर चालूच असतं.
आणि पाऊस एवढा जोरात आहे की आम्ही ऑलमोस्ट हाफ तर भिजलो आहे.
रोहित, महालक्ष्मी जाऊया का?
गर्दी असणार,
मग काय आलं, पण चालू असतं ना.
जाऊया चला, let's go. ना नाहीये, let's go, जाते चल. आता आपण आलोय चिंचपोकळीच्या आई भवानीच्या इकडे आणि ते मस्तपैकी लाईन आहे, थोडीशी गर्दी आहे पण ठीक आहे.
मी तर सर्व मेन्शन मारले रे, घपाघप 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 टाकले.
आता आपण दर्शन घेऊया आणि मग भेटूया.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
तर मित्रांनो आता आम्ही चिंचपोकळीच्या आई भवानीचं दर्शन घेऊन निघालेलो आहे. मस्तपैकी दर्शन झालं, सगळ्या देवीचं मस्तपैकी दर्शन झालं. आता आम्ही चाललोय दगडी चाळला. त्याच्या अगोदर एक देवी लागते, समजा ती जर आम्हाला म्हणजे आता लक्षात नाही त्या देवीचं नाव काय आहे, पण जर समजा ती भेटली तर त्या तिचं दर्शन पहिले होईल, नंतर आम्ही दगडी चाळला जाऊ. पुढचं तुम्ही काय असेल काय नाही तुम्ही तुम्हाला कळेलच अजून कुठल्या कुठल्या देवीचे दर्शन घेऊ. चला let's go. जे बोललो होतो ना ते हे श्री संतोषी माता मंदिर, हे जे आम्ही गेल्या वर्षी इकडे आलेलो. आता पण परत ते मस्त की वरती लाईटी मस्त केल्या. आता आम्ही इकडेच परत दर्शन घेऊ, तुम्हाला मस्त की दाखवतो.
बस स्टॉपच्या पुढे टर्न का मारतोय आपण? सरळ जायचंय ना.
Let's go.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देव सुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्।
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो दगडी चाळला. यावेळेस थोडासा रश कमी आहे, मे बी पाऊस पावसामुळे कमी आहे, कारण की लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा खूप रश होता. आणि ॲक्च्युली आज तर सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे, तर आज जास्त रश असायला पाहिजे होता, पण मे बी पाऊस खूप आहे, खूप म्हणजे खूप पाऊस आहे, त्यामुळे आज रश थोडा कमी आहे. आता दगडी चाळला मजा पण येते, थोडा रश कमी तर मजा पण येते, कारण की दर्शन लवकर लवकर होतंय.
पण मजा मजा पण येते.
आता दगडी जाळ चाळ जवळ गेल्यावर कळेल की ॲक्च्युली रश आहे की नाही आहे, कारण की तिथे मेन गर्दी असते. आता बघूया तिकडे आहे की नाही. युटर्नच घेतो. बघू शकता आता आम्ही दगडी चाळच्या इकडे आलेलो आहे आणि पाऊस जाम जोरात होता, तरी आम्ही पाच दहा मिनिटं थांबलेलो, पण आता उतरलोय. जाऊन दे, पाऊस थांबणार तर आहे नाही, जाऊन दर्शन घेऊया चला.
लावू विजयाचा तू जगताची कैवारी विस्तारी उद्धारी आदिमाया ग अंबे. सांगावालाया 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 अंबे, सांगावालाया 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 अंबे.
तर मित्रांनो आता आम्ही दगडी चाळची देवीचे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो खेतवाडीच्या देवीचे दर्शन घ्यायला. अं, पाऊस एवढा पडतो ना, खूप खरंच कंटाळा आलाय. ऑलमोस्ट साडेतीन वाजलेत.
पण एक ऍडव्हान्टेज पण आहे ना, आपल्याला गर्दी भेटलीच नाही कुठेच.
हा हा गर्दी ना ते तर आहे, गर्दी वगैरे नाही भेटली, पण मग पूर्ण कपडे बिपडे भिजले आणि मग एकदा कपडे भिजले ना की मग खूप असं एकदम असं किचकिच होते.
किचकिच होते, किचकिच.
त्यामुळे आता बघू एक खेतवाडीचं दर्शन घेऊया आणि पुढचा प्लॅन कदाचित मरीन ड्राईव्हचा आहे, पण ऑल फिक्स नाही आहे जायचं की नाही, बघूया काय ते काय नाही ते काय ते. भूक पण लागले, काय खायला भेटते का बघूया चला.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मी आलेलो आहे मरीन ड्राईव्हला, म्हणजे marine drive गेला, आता आम्ही पुढे चाललोय चाललोय. हा कोस्टल रोड आहे, इथून कोस्टल रोड जॉईंट म्हणजे चालू आहे, अ, जे काय समजा ते समजा. आणि आमचा स्ट्रगल चालू आहे कधीपासून की कुठे काहीतरी खायला भेटून दे. ऑलमोस्ट साडेचार पाच वाजले, दीड तास झाले आम्ही शोधतोय कुठे खायला भेटेल, खायला भेटेल, खायला भेटेल, काहीच नाही भेटत आहे ना.
दीड तास झाला शोधतोय आपण, वेलनेस पण नाही जवळ.
मेडिकल आहे, ऍटलिस्ट मेडिकलमध्ये आम्ही चॉकलेट नाही तर वेफर्स तरी खाल्ले असेल, ते पण नाही भेटत आहे. खूप स्ट्रगल आहे. रात्री भेंडी आमचा ठाणा चांग- चांगला आहे, ठाण्यात जरा तरी काहीतरी भेटतं. वैभव वैभव welcome मध्ये तरी काहीतरी भेटलं असतं.
हा ना, वाशी सानपाड्यामध्ये पण भेटत ते.
ना ना मुंबई भाई काय काय भेंडी ते उद्या.
मग काय बोलतात मुंबई मुंबई रे अशी.
मुंबई इथे तुंबायला आली आहे बाई मुंबई.
वेलनेस वेलनेस साठी वेलनेस साठी पंधरा मिनिटं.
हा ना, पंधरा काय कोलाबाला डायरेक्ट जायचं डायरेक्ट marine drive, कोलाबा डायरेक्ट.
आईला इथली माणसं जगतात कशी मला तेच कळत नाही.
हा ना,
जाऊ दे, नो हेट.
नो हेट, आपण पण मुंबईचेच आहेत. <laughs> चला आता पुढचं काय प्लॅन आहे काय माहित नाही, भेटू.
<laughs>
कारण की पाऊस कंटिन्युअसली वैताग आला, अक्षरशः वैताग आलाय आणि काय खायला भेटत नाही त्याच्यावरून अजून वैताग आलाय.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या.
मित्रांनो, मस्तपैकी पोहे खाऊन झालेले आहे गरमागरम. आर्यन निघालाय, श्रेयस तर उपवास होता तो, तो चाय पितोय फक्त आणि आशय तिकडे खातोय. मानस पण काय खात नाही.
श्रेयस चांगली बायको मिळावी म्हणून उपवास करतोय.
श्रेयस भाई चा उपवास आहे. आमची कॅपॅसिटी फुल लो झालेली आहे, कारण की पाऊस एवढा पडतोय ना, कंटाळा आलाय. झोप नाही आली पण कंटाळा आलाय. आता काय एवढंच आहे. मी हा vlog इथेच एंड नाही करत, बघू पुढे काय असेल तर दाखवतो, बघूया, भेटूया.
आम्हाला नको.
तो दोस्तों we are ending this vlog और आर्यन भाई भी जा रहे हैं.
चलो बाय बाय, अलविदा.
अभी दादर स्टेशन पे हम लोग नाश्ता कर दिया है
ए टाइम दाखव, टाइम दाखव. गडी थकला. Five fifty.
Five fifty six और दादर स्टेशन पे हम लोग ने बहुत भर भर के नाश्ता कर लिया है और हम मेरा पेट भर चुका है और एनर्जी वापस आ चुकी है.
चल चल.
तो अभी हम लोग जा रहे हैं घर. Let's go, bye bye और मिलते हैं न्यू vlog में.
ए तू कुठे चाललाय?
तब तक के लिए take care and bye bye और लाइक से सब्सक्राइब करना मत भूलना. चलो.